नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि मी उठले आताच. पोरं बसले तिथे चुलीपुढं शेकत. इतक्या लवकर का उठला रे तुम्ही? आज शाळा नाही ना? काय इतक्या लवकर उठला मग? हं? आंघोळीला अरे पुढून उठते ते सकाळ लवकर आंघोळीला नंबर लावायसाठी. कोण घ्यायचे पाणी मग आता? तुला घ्यायचंय का? तुला पण घ्यायचंय का? दोघाला पण तापू द्या चांगलं, मग दोघाला अर्धा अर्धा पातेलं घ्या. अंगण झाडून घे मी घेते मी आता. अंगण झाडून वाटा पण सारून घ्यायचं आहे. आज होळी. उकणले सारवलेले.
आणि तिकडे पाठवलं ना किती देव आहे. आणि ते दिसतच नाही.
झाडलोट करून झाली. आता धार काढायसाठी रेडी सोडली. धार काढून घ्यायची आता.
पाण्याची लाईट आठ वाजेपर्यंत. पाणी घेतले भरायला.
हो, असं असतं ते.
वरचा बॅलर भरलाय.
मला सांग बसायला.
आता प्यायचं पाणी भरते त्या इथं. तिथं पाटीत शेण ठेवले सारवायला. आता गुरांना वैरण टाकते आणि सारवून काढून घेते मी. पाणी टाकून घेते मी सारवायच्या आधी. पाणी टाकलं म्हणजे व्यवस्थित येतं सारवायला.
आता पाणी मारून झाले काय? आता पाणी मारून झालं.
सारवून काढून झालं सगळं. थोडंसं हडकले आता. देवपूजा पण झाली. आता रांगोळी काढून घेते अंगणात. पौर्णिमा आहे आत्या आणि पौर्णिमा यायची आता देवीला. बाल्या गेल्या शाळेत, बाल्याला काय सुट्टी नाही आज.
द्यायला पाहिजे माझी परत लाईट.
कपडे धुवायला लागली मी आता.
मामा निघाले तर चढला कुलदेवताला, पौर्णिमा असल्यामुळं. जेवायला लागलो आता आम्ही.
काढू काय भाजी?
वाडा काय खेळताय रे पोरांनो,
पालखी पालखी हो किती पालखी इथं माणसं
काय खेळताय? बर,
आणि जमली वापर. पाण्याची ट्युटी आहे बघ.
पडलं पाण्याचं नळ काय लावलंय तर.
आणि ही आमचं घर आहे.
किचन छान केली का यार किचन.
हा हा
आणि ती काय हा
गॅस आहे.
कसला असतो गॅस?
गॅस नाही, गुरांचं शेड आहे.
मग गोटा गुरांचं शेड. आणि हे तर काय बनवले असले हे?
खायला बनवलंय देवाला.
बर,
आणि ओके तर पालखी
खेळा खेळा, सावलीलाच खेळा इथं. काय व्हायला लागले? डोकं दुखायला लागले कशाने? खेळून खेळून कमी खेळायचं मग जरा. उन्हात फिरत होता, इथनं उठू नका आता, सावलीलाच खेळा आंब्याखाली. इथं दहा वाजले त्या. गुरांना पाणी पाजायचं आता आणि जायचं रानात. गुरं आणते पाण्यावर. गुरं पाण्यात आणून सावलीला बांधली. इथंच खेळा, कुठं जाऊ नका. आणि मी चालली आता खाली. भुईमुगाचं दोन सार राहिले तर ते खुरपायला, कारण आता आरा उतरायला लागले ते. खुरपायला उशीर झालं की परत आरा तुटते त्या, आणि आरा तुटले की परत शेंगा लागत नाही त्या. ते खुरपून घ्यायचे तेवढं आधी, नंतर परत कालचं राहिलेलं घेणे गोल.
त्यांना सांगितलं का ध्यान राखायचं कांद्याला, नाहीतर मग गोळ्यात गोळा तरी करून ठेवलेलं बरं.
पोरांना नाही सांगितले की आजूला ध्यान राखायला.
हे अर्ध्यातच आहे तेवढं, या दोन दोन पाकळ्या लावून. नंतर असं घ्यायला आल्या शेजारी तर किती किती ते घ्या सगळे संगत जाऊ, जिथं तुमचं लागेल तिथं पुन्हा पुढं या. गवत पाताळ असलं तिथंच आणि हलकं असलं दाट असलं तरी तिथंच.
निम्म्यात आली पात आणि कडाची पात आहे, लयच गवत आहे ह्याच्यामध्ये.
आणि इकडं खुरपले मागं एकदम स्वच्छ दिसतंय खुरपलेल्यात. हिरवगार नुसतं भुईमुगच दिसतंय. दुपारच्या साडेतीन वाजले त्या आणि झालं तर आता ही एक राहिलेला सारा आणि दुसरा अर्धा. तिकडला एक सारा अजून बारका आहे तसाच पण ठेवलाय. आता दुपारनं करायचं होळीचा स्वयंपाक, त्याच्यामुळे जायचंय घरी आता. जेवण करून स्वयंपाकाला लागेपर्यंत पाक पाच वाजते ते, त्यामुळे चालू आहे आता घरी दुपारनं. काय करताय आत्या?
होळीला लागतो ना.
होळीची तयारी?
हम्म.
मग आत्यानं पण आत्याचं काम चालू केलं आता.
मग काय
होळीची तयारी करायला लागली ते. होळीसाठी घेतलंय आत्यानं आता ही गहू.
गहू गहू
आता निघालोय घरी, हातपाय धुवून जेवण करून लागायचं स्वयंपाकाला.
चला बघ, मोठं मोठं गव्हात आहे ते घ्या.
हां, गवत गोळा करून जाऊ की.
ते तिकडचं राहिले बघ थोडं, हे केलंय सगळं. हे दो- एक जण टाकायचं, दोन तीन संसार एक जण तिकडं थोडं थोडं.
गवत न्यायचंय गोळा करून घरी शाळेला.
आणि चला ही गव्हात घ्या. गव्हात नाश करू नका, श्रद्धा आहे ती खातेली.
बेडग घ्या ती. गवत गोळा करायला लागलोय आता आम्ही. आत्याबाईची काय होळीची तयारी संपन आहे, काय ना काय चालूच आहे.
थोडं गरम झाल्यावर टाकायचे.
हरभऱ्याची डाळ डाळ थोडी घेतली वा आत्या
उद्या आपल्याला आंबील असते आपल्या पुरणपोळीचा आणि भरपूर स्वयंपाक करायचा. आज आता आपल्या देवापाशी पंगत आहे.
देवीपाशी.
हा, तिथं जेवायला जायचंय. मग हे देवाला निवदासाठी करायचे.
हां, होळीसाठी.
हम्म, होळीला देवाला.
हां, थोडीच घेतली हरभऱ्याची डाळ आंब आंबेल्या देवाची.
आणि उद्या पुरणपोळी नाही करायची, कारण उद्या आपल्याला आंबेले देवाचे, मग करायचे भरपूर पोळ्या.
डोळ्या का एखादा एखादं थोडीच घेतली हरभऱ्याची डाळ, कारण आपल्या घरामागे देवीचं मंदिर आहे, तिथं जर पौर्णिमेला आरती असती आणि पंगत असती कोणाची ना कोणाची जेवणाची, त्याच्यामुळं होय होळीला नैवेद्य आणि देवाला नैवेद्य दाखवण्यापुरतीच डाळ घातली शिजत, म्हणजे घालायची आता.
हम्म, घरची डाळ आहे. तिथं पंगत आहे आपली. हम्म, करायचं आता झाले चार वाजले, स्वयंपाकाला लागले करायचं.
आणि उद्या दुपारनं पण आम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करावा लागतो, आमच्या देवाच्या आंबीला असती दुपारनं. उद्या घाला शिजू, जेवण करेपर्यंत शिजती, मग करू स्वयंपाक.
हम्म हम्म. करू नाही तुम्ही दोघी जणीने करा, मी भाकरी करायला चालली देवीपाशी.
चालव का?
हा हो, आज भाकरी येते, आमटी भाकरी.
भाकरी येते काय आज? बरं बरं, जाऊ भाकरी करायला.
मग भाकरीला मी जाते तिकडं, तुम्ही दोघी इथं करा आपलं एवढं थोडंसं.
बरं बरं, करतो आम्ही. शिजू घाला दोघीजण करतो, मग पोळ्या करते ते वरचं करते मग.
हम्म, हो, दोघीं दोघं मिळून करा, लेकरं बघत बघत मी जाते भाकरी करायला.
लवकर जावा म्हणजे होळीला माघारी यायचा, कारण होळीला दुसरं तुमच्याशिवाय आम्हाला काय माहीत नाही.
जेवण बरं,
मामा काय माघारी यायचं नाहीत आज, उद्या यायचे तर.
देवाला जायचं. चला,
भाऊजी गेले तर खरबूज काढायला. लवकर या म्हणजे आपली होळी करायला.
मालक तर काय होळीला कधी नसतात,
येत नाही तर ह्यांनी कधी येत नाही तर लवकर सगळे झोपावे ह्यांनी येते तर
छोटा मालक तर कधी नसतातच.
नसत्यातच
कुठल्या कार्यक्रमाला घरच्या कावाज गवत नाही तर.
नाही ते गवत घालून शिजत, मग जेवण करू. पोरांना पण भुका लागली तर.
हं, झालं, चला.
कणिक मळायला लागली मी आता. कणिक मळून घेते आधी, नंतर पुरणाला चटका देते. म्हणजे पुरण चटका देऊन वाटण करून वाटेपर्यंत पुरण कणिक भिजल चांगली, म्हणजे पोळ्या पण चांगल्या होतील. डाळीतनं इथं येळवणी गाळून घेतले आणि आता देते मी पुरणाला चटका. कढईत डाळ टाकली शिजवलेली, गूळ टाकलाय आणि सुंठ बडीशेप. आता चटका देऊन घेते व्यवस्थित ह्याला. पुरण वाटून घेते मी आता पहिल्यांदा. दिसते का? पाट्यावर वाट्यावर काही जमत नाही आम्हाला, त्यामुळे मी पुरणाच्या चाळीतच चाळणीतच वाटायला लागली पुरण. आदो काय करतोय तू बसून बसून इथं? भांडे लावतो का? बर लाव मग, नीट लाव. आम्ही दोघे जणी घरात स्वयंपाक करतोय, तर आत्यानं चालू केली तर होळीची तयारी. लवकरच आत्या, का अंधाराचं परत लाईट पण नसती परत. हा भाकरी करायला जायचं परत. हा होते तुमचं होतं आमचं पण होते नैवेद्य करून वरतो लगेच. बापा धरू लागा आजीला. पुरण वाटून झालं, आता नैवेद्य लाटायला घेते पहिल्यांदा आणि नंतर राहिलेल्या पुरणाच्या पोळ्या. कोरड्या पापड्या पण तळून झाल्या त्या. कुकरला भात लावलाय आणि भजी पण होत आलेत करायचं. आता फक्त येळवण्याची आमटी राहिली करायची. हे तर आता आम्ही दोघेजण करायला लागलो स्वयंपाक. मी करते देवाला नैवेद्य आधी, कारण लाईट नाही. लाईट नसली की परत लय गोंधळ उडतंय. आता पण नाहीच लाईट, त्यामुळे आमचं चालू आहे लवकर लवकर स्वयंपाक. पटकन स्वयंपाक करून होळीची पूजा ती करून घ्यायची, नंतर परत आरतीला जायचे, त्याच्यामुळं आवरायचे पटापट. आता फक्त आमटी राहिली फोडणी द्यायची आणि नैवेद्य करते मी. आणि पोळ्या परत नंतर देवाला ते जाऊन आल्यानंतर करायचे त्या पुरणपोळ्या. आता फक्त देवाला न्यायला नैवेद्य आणि होळीला नैवेद्यच करून घेते मी.
नैवेद्य भरून झाले होळीचा. आता होळीची पूजा करून घेऊ आपण. घ्या तुम्हीच घ्या घ्या चला.
पाण्यात तांब्या
पाण्या सांबे आणते की भरून मी, चला. आता करायला लागले आता होळीची पूजा. हळदी कुंकू व्हायला आधी. हां
येडा झाला आणि ही खोबऱ्याची वाटी मी ह्याच्यात ठेवावं लागते बरं का. एक रुपया खोबऱ्याची वाटी, हां खोबऱ्याची वाटी आणि एक रुपया टाकायचा असतो होळीला.
ठेवायची का होळीत?
हां परत पान सुपारीचा येडा ठेवायचा होळीच्या मोहराचा इथं, त्यात तांदूळ टाकायचा.
तांदूळ
हम्म. आणि नैवेद्य दावायचा, पण असा दावायचा होळीचा नैवेद्य. पाणी ववळायचं. द्या ना इकडं नारळ, चल नारळ फोडायचा आणि मग परत त्याला हां
हे नारळ द्या आजीला. हळदी बापू लागला नारळ फोडायला आता.
तिकडं ववळायचं. टोपी घाल की आपा,
टोपी घाल की.
देवाला पाणी टाक. घे तुझ्या हाताला आणि पी.
चपणी हातात, उजव्या हातात उजव्या हातात.
घे लवकर घे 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 घे. राधे ये पाणी प्यायला, चल चल
पाया पडा सगळ्यांनी.
आपा.
आजू पडचं पाया.
नुसतं हळद कुंकू व्हायचं सगळं केलंय आता. उरका पटापटा हात लावू नका.
पूजा करा आणि तांब्यात पा तांबे घ्या आणि पाच एड मारा.
उरक उरक भाकरी करा जायचं, उरक पाठ दिसली मला.
हा बस, दोघ जण उठा आता, तांबे घ्या ती. हा हेकडनं हेकडनं उजवं उजवं हेकडनं. हा थोडं थोडं पाणी वतत जायचं.
पाण्याच्या पायात वरचा ताटात. अरे जरा लांब न व्हा.
हा वत वत.
बाल्या कर.
गावाकडे प्रथा ही होळीच्या कडनं बोंबलते ती. कशामुळे बोंबलते ती वात्या?
काय आता त्याचं महत्व मला माहिती नाही, पण आज दिवस आहे, आज कोणी काय म्हणत नाही.
बोंब ए अरे बोंबललं तर किती हानते ना पोरांना. झाले आमची होळीची पूजा आता. सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्या झालं आता बाल्या शेवट आल्या पूजा करायला. बाल्या काय करतोय तू?
पूजा.
पूजा बर कर आता तू पूजा.
डबडं भिजून
भाकरी करायला चालू.
हम्म.
बरं बरं.
चला तिकडे पोळायला आता, बस करा.
होळीची पूजा झाली, देवासमोर देवा लावला आणि नैवेद्य पण ठेवलाय. आता गायींची पूजा करून गायींना घास चारून माळावर जाते मी. देवीची पूजा करायला माळावरच्या इथल्या घरामागच्या देवीला जायचे. ताट भरलं नैवेद्याचं, चालले मी आता देवीला. बाल्या खातोय तर पुरणपोळी. बाल्या छान झाली का पोळी?
हा, छान मस्त.
झाली बरं. अंधार पडायला लागलाय, मी देवीला जाऊन येते आता, तू येऊ नको. आजी आहे घरामागं भाकरी करते इथं, घरीच खेळाव, लगेच येते मी. चला तर आता मी जाते देवीला. आले इथं घरामागं देवीला, इथल्या देवीची पूजा करून घेते आधी, नंतर परत माळावर.
फोटो पण एक शंभू बोंबल की एकदा जाऊन बोंबलायचं डबल तुम्ही तरी करावं काय थोडं गुन्हा करावं लागतं. बोंबलायचं असतं मग तिकडं.
हा, वा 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 वा. हा, चला.
जरा मोठ्याने ते बांबलं की
ओमला.
त्या पडा पाया.
हा, पाया पडा आणि संध्याकाळी जेवा या देवी पशी आता.
आम्हाला वाटलं तुमच्या घरीच यायचंय.
मग आमची काय देवी अरे आपली देवी
चला यायचं माळावर.
जाऊन आले आपण.
जाऊन आलो का? बरं आम्ही जाऊन येतो आता. आदू आलाय माझ्यासोबत देवीला जायला माळावर आणि निघालोय आता आम्ही देवीला. अंधार पडायला लागलाय. माळावर देवीपाशी आलोय आता आम्ही. पूजा करून घेते मी आता. माळावरनं देवीची पूजा करून आले मी आणि मग अशी फक्त नैवेद्यच केलं, आता राहिलेल्या पोळ्या करून घेते. झोप मग.
आहे आता मी दुसरे काम करलं, ट्रॅक्टरचं काम करलं आहे, टिपरचं काम करलं. आणि मी ट्रॅक्टरचा मालक आहे आणि टिपरचा मालक आहे. माझ्याकडे एक माणूस आहे की त्याचं नाव आहे, आता माझं नाव झालंय ट्रॅक्टरचं, माझं नाव आहे शेठ. आणि दुस आणि माझं बी ट्रॅक्टरचा मालक आणि टिपरचा शेठ नाव केलं माझ्याकडे.
झालं त्या पोळ्या करून आता किचन आवरायचं आणि मुलांचं आणि माझं पण आवरायचं आहे आरतीला जायला घरामागं देवीला. आणि आत्या गेल्या तर खाली, तिकडं कोल्हापूरच्या देवीचं मंदिर आहे, तिथं दरवर्षी आपली होळीला म्हणजे होळीच्या दिवशी आपली दरवर्षी पंगत असते तिथं आरती आणि महाप्रसाद आपल्याकडनं असतो. तिकडे गेले त्या आत्या. आम्हाला बाकीच्यांना सगळ्यांना जायचं आवरून इथं घरामागं देवीला.
आजून बाल्याचं झाले आवरून, आता मी माझं आवरते.